आली बाबा शाळेत आली, ज्ञानेश्वरी आली, सूर्या डॉन आला, अनुष्का आली.
बाबा त्याला
अश्विनीचं काय आणली?
जेवायला आली या.
हा, जेवायला आली रे का म्हणलं द्यायला आली? बाबा, चांगलं चुंगलं करून खातेत की मोकळं मोकळं.
काय आता चांगलं चांगलं.
ते काय मोकळं मोकळं बटाट.
कशाच?
भाकरी भाकरी.
काय होतंय?
काय म्हणते रेश्मा?
काय नाही, जेवती. अय, चला जेवाय पोरांना.
लईच नाराज आहे, सुकली आहे होय का? काय भानगडी?
काय झालं? आलं की लगेच जेवायचं आधी.
आणू.
हा, जेवायचं आधी. काय झालं?
नाही, बटाट खायला.
चला जेवा. एक तुमचा कॉमेडी व्हिडिओ तयार करू आपण.
गेला पिंटू.
हा, कॉमेडी व्हिडिओ तयार करू. उरका जेवा. हो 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 हो. ऊन पडलंय. आता किती वाजल्यात? आता जाऊ तुम्हाला किती वाजल्यात. वर कंप्लीट 11:30ला तर घरी. हा, 26, 11:26ला तर घरी येरवाईज. होय अन्य?
शाळेत आमच्या लवकर सुटते.
हा, शाळाच लवकर सुटती. 11ला तर सुटती का 11:15? 11:15ला. 10 मिनिटात तर घरी. जेवून घ्या. अरविंद केजरीवाल हरले दिल्ली चुनाव. आम आम आदमी पार्टी 21 जागा आल्या आम आदमी पार्टीचे, बीजेपीच्या 49. काय म्हणते नेने?
काय नाही झोपलेली.
हा.
काय नाही हो.
बर, इकडे काय चाललंय? होय चिव, सुस्त आहे का नाही काय? आओ.
आलेली कपडे सुद्धा काढली नाही. हातपाय तर धुतला का तू?
कसं चाललंय? एक इकडे बसली, एक इकडे बसली. अन्य कुठे?
तिकडे फोन बघत बसलो.
अन्याला बोलून आणजा.
व्हिडिओ काढायचा कॉमेडी.
हा, कॉमेडी व्हिडिओ काय काढायचा?
मी तुम्हाला म्हणत होती पण तुम्ही झोपलेला म्हणून.
काय काढायचं कॉमेडी व्हिडिओ? काय काढायचं म्हण?
मला नाही माहिती, झोपती तोपर्यंत.
हा.
मी झोपती तोपर्यंत तुम्ही आठवा.
काय नाटक लावलंय? पिक्चर संपला? संपला का चिवलू? अक्का चिवलीनी अक्का पिक्चर बघून काढला. दोन बघितलं. मग चला, आता काय कॉमेडी करायची? तू सासूबाई होती का? मग काय होती तू? मूर्तीन थांब, काय होती सांग. मग सुनबाई होती का? सुनबाई तू सुनबाई होती का? ऐक, काय करू माहिती का चिवे? ऐक, तू सासूबाई हो आणि ह्या दोन की तुझ्या सुना होतेल्या.
नको.
केली आपण कॉमेडी.
केलीच नाही न. कवा?
केली त्या घरात, आठवतंय का?
बर, तू महाराज होती का बुवा? काटेवाले बाबा.
नाही, अण्णा अण्णा होईल अण्णा.
काटेवाले बाबा होतो का?
काटे झोपायचं आता.
हा.
नाही, अण्णा होईल.
अन्याल करायचा काटेवाले बाबा.
चिवे, तू मॉडर्न साध्वी बरोबर का?
मग काय म्हणते रेश्मा?
काय नाही, पाणी भरलं झाडावर.
अगं थांब थांब थांब, लय कामाची असल्या करतील का?
मी नाही, मला लय काम असतं. माझं जे आहे ते आहे. काय मला लोकांनी बघावं आणि सांगावं म्हणून नाही मी काम करत. आता काय मी कोणाला काम सांगू पण शकत नाही ना.
अरे पण लय म्हणजे जरा थीर, जरा थोडं नीट हा.
ओके.
काय हो की?
काय नाही, मोटर बंद केली.
मोटर.
म्हणलं आता 5-4 वाजता चालू करा. इकडचं राहिले भिजवायचं.
बर.
ते भिजावले आता.
अश्विनी कुठं चालली काय जण बाबा? आला का दळण दळाय चालली. तुझ्याकडे काय कॉन्ट्रॅक्ट दळणाचा? आणि संध्या काय करतो? हा, होय ग, संध्या काय करतो?
त्यांनी दळण नाही दळल्यावर कसं व्हायचं?
का कसं व्हायचं म्हणजे?
त्यांना लागतं का?
अश्विनी चालली दळण दळायला. सुचतंय का नाही काय?
सुचतंय.
काय सुचलं मग? हा, अरे तिकडे कुठं पळाला?
Laptop, mobile.
का राहून दे ती.
घरी हात पाय तोंड की दुधा जरा.
बरं राहून दे. आम्हाला कॉमेडी व्हिडिओ तयार करायचा आहे. चला आपण गुफा तयार करू. चला घ्या खोर टिकाव, आपण गुफा बनवू.
कशाला?
एक फूट खांदस तर हे असं होईल.
नाही नाही, चला तुम्हाला दावतो कुठं काय करायचं. चला एक फूट.
काय अर्धा इतकं खांदायचं म्हणलं तर हे मान जाते सगळ्यांची आणि बुवा खांदायची तर लांबच राहील.
अरे तिथं टँकच्या तिथं अलीकडे आहे ना, तिथं शाडू माती आपल्याला ह्याच्यात लाल माती भरायची या गॅरोची. त्यातनं माती काढू, तिथं भरू आणि तिथं गुफा तयार करू.
माझा गुडघा दुखतोय.
अरे रे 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 रे, पोरं अशी उलटी टांगून हाणली पाहिजेत वाल्या पोकानी निसती. अरे कामच नाही काय, आणि म्हणलं चला लेकरांना काम सांगाव ती.
तुला नाही नाही म्हणून जतन नाही देणार. चला बरोबर.
आल्या का रेशमा बी निघाली होई.
कुठलं पैसे असले नाही, कुठलं काय, लय अवघड आहे पैसे.
मावशी, तुझ्याकडे किती पैसे येतो?
रेशमा निघाली.
हो, चालली.
बर, रेशमान बकी निघाली.
ए, गपकी, भांडणं घ्या नका. ज्ञानेश्वरी, वाळेल वाळेल धुणं काढ बरं. होय ग आय, वाळेल वाळेल कपडे काढून ठेवा. आलो आम्ही माघारी दळण दळून आ.
अरे जास्त वाळली म्हण काहीच फरक पडत नाही. जा तू बिंदा जा.
हा का, कलर सगळा जातो.
हा, जाऊन दे, जा, जाऊन दे. जाऊन दे, जा. रेशमाला टेन्शन आलंय, तिचं डॉलर याय नाही ते मित्र.
हो, नाही येत माझं. माझं नका काय.
तिचा हिडिओ.
माझं नाही त्याच्या वालं.
तिच्या हिडिओला डॉलर याय नाही ते.
माझं त्याच्या वालच नाही.
तिचा चेहरा बघ कसला पडलाय.
तुमचंच होऊ द्या.
तिचा चेहरा तर बघा, असा मुकडा झालाय की बाबा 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 बाबा, बघाय जोगतच झालाय बाबा चेहरा. खरं बोललं की राग येतोय. होय, पोर ही काय लेकरांना सोडून आया निघाल्या. आता आईस्क्रीम ही खाऊन येते मस्त मधी वडापाव. हा होय, तुम्हाला काय? काहीच नाही तुम्हाला. होय चिवदे.
दे 100 रुपये, म्हणजे येऊ का घेऊन वडापाव?
हो, ये की.
माझ्याकडे 1 रुपया आहे.
तुला काय करायचं? मी कसा
माझ्या दप्तरात एकच.
आता राहिली इथं फक्त पोरं आणि आम्हीच. चला, इथं काय झालंय, गुफा बनवायचं चाललंय आमचा प्रयत्न. काय झालंय, आम्हाला लाल मातीची गरज आहे. पोरांना कसं तरी नादून म्हणलं कसं आहे, तिथं लाल माती निघते कुठं तिथं?
माझी सायकल एक दफन आहे.
कुठं दफन आहे?
कोपऱ्यात फेकलेली, पाऊस आला, त्याला भरलं इथं सगळं डासळ.
आणि खोरण टिकावांवर थोडं उकरून बघू इथं. नाही काय हे कप इथं एक पडलाय. अंडीन फिंडीन हिथं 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 निघते बघ. शान बा अय खोर आण खोर.
मला दिली बाबा.
अरे हुडक की कुठे?
हो, इथं अंड्याची टरपाली, कपन फिपन काय पण आहे.
असू दे थांब. हिथं गेहरूची माती निघत होती, मला वाटतंय निघते. इकडे वर कसं आहे, थोडं उकरून बघावं लागेल नेमकी कुठं निघते गेहरूची माती. तिथं टाकली ना गार्डन. थांबा रे बाळा, आपण हिथनं रेल्वे तयार करू. हिथनं यारी, हिथनं यारी टाकू आणि यारीनी वर माल काढू.
मला वाटलं कॉमेडी व्हिडिओ बनवायचा असलं काय, तुम्ही जसं काय इंजिनियरच आहे.
अरे कॉमेडी बी करू की, थांबा की.
नाही, तुझी घालून दे चल.
त्याला माझी चप्पल काढायला.
खोरान जर बावरा.
जा नेन.
आव, इथं कडवा आहे इकडं.
मला वाटतं इथं निघलच, इथंच कुठतरी थोडं उकारल्यावर.
पण कशाला बनवायची? बसलेलो असलो सगळं ढासळलं आणि आपण अख्खं त्या बदले आपल्याला बाहेर निघाईन का?
मग काय येईल की. खाली गेर निघत होता बरं का तिथं, पण सगळं डास आले तिथं.
डासलं सगळं नाही डासायचं, नाही डासायचं सगळं.
कुत्र्याला पाणी ठेवू ग, एक मग भरून आणू जा, त्या कुत्रीला पाणी ठेव आणि अन्य तिला एक भाकरी टाक जा बांधलेलीला.